मित्रांनो, कोणताही FPO असो, त्या FPO मधील एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कोणत्या तरी एखाद्या प्रकारचं प्रक्रिया युनिट स्थापन करणं. वेगवेगळे FPO आपल्या गरजेनुसार वेगवेगळे प्रक्रिया उद्योग स्थापन करत असतात. आता संपूर्ण भारतात कमी अधिक प्रमाणात घेतलं जाणारं महत्त्वाचं फळपीक म्हणजे आंबा. या आंब्यापासून वेगवेगळे उत्पादनं जरी बनवले जात असले तरी देखील एक्सपोर्टमध्ये mango pulp, concentrated mango pulp, mango juice किंवा फ्रेश मँगो या घटकांना फार मोठी मागणी असते. अनेक FPOला हे आंबा प्रक्रिया उद्योग स्थापन करायचे असतात, मात्र सुरुवात कुठून करावी हे काही समजत नाही. तर त्यासाठीच आजचा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार, मी सिद्धार्थ आणि तुम्ही बघताय Utkrishi. मित्रांनो, एक्सपोर्टसह भारतातील वापरासाठी सुद्धा मँगो पल्प हा मोठ्या प्रमाणावर वापरला जात असतो. या मँगो पल्पच्या प्रक्रिया उद्योगासाठी कोणकोणत्या प्रक्रिया असतात ते सगळ्यात आधी समजून घेऊ. सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली प्रक्रिया म्हणजे आंबे स्वच्छ धुवून घेणं आणि त्याला वेगवेगळ्या गटात ग्रेडिंग करणं. त्यानंतर हे आंबे कापले जातात आणि पल्परच्या साहाय्यानं त्याचा ज्यूस किंवा पल्प काढला जात असतो. या प्रक्रियेमध्ये आंब्याच्या कोया आणि साल ही सेपरेट सुद्धा केली जाते आणि या पल्पला पुढं पाठवलं जातं. पुढं स्टोरेज टँकमध्ये त्याला स्टोअर केला जातो आणि स्टँडर्डायझेशन प्रक्रिया पार पाडली जाते. या प्रक्रियेत विविध प्रकारचे ॲडिटिव्ह किंवा प्रिझर्वेटिव्ह सुद्धा टाकले जात असतात. पुढं हा मँगो पल्प स्टरलाइज किंवा पाश्चराइज करून पॅकिंग केलं जातं आणि वेगवेगळ्या आकारानुसार पुढे मार्केटमध्ये पाठवलं सुद्धा जातं. आता ही प्रक्रिया समजली असली तरी देखील त्यामध्ये कोणकोणत्या मशिनरी लागतात हे आता जाणून घेऊयात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आंबे मोठ्या प्रमाणावर वापरले जात असल्यामुळं त्याला मॅन्युअली हाताच्या साहाय्याने धुणं हे फार मोठं जिकिरीचं काम असतं. त्यामुळं फ्रूट वॉशर ही सगळ्यात पहिली लागणारी मशीन असते. या फ्रूट वॉशरची निवड करताना काही मुद्दे देखील लक्षात ठेवले पाहिजेत आणि ते मुद्दे म्हणजे सगळ्या प्रकारच्या फळांना किंवा फळभाज्यांना चालू शकेल अशा प्रकारचे हे वॉशर असले पाहिजेत, जेणेकरून तुम्ही पुढं वेगवेगळ्या फळांना जरी इन्क्लूड केलं तरी देखील तुम्हाला नवीन सेटअप उभारायची गरज पडणार नाही. शिवाय आपण आज जेवढे पण मशिनरी बघणार आहोत ना ते सगळे स्टेनलेस स्टीलचे असावेत, जेणेकरून खाद्यपदार्थांची गुणवत्ता टिकवली जाऊ शकते. शिवाय हे वॉशर कन्व्हेअर बेल्टला कम्पॅटेबल असले पाहिजेत, जेणेकरून पुढं केल्या जाणाऱ्या प्रक्रिया पार पाडणं सोपं जातं. अतिशय कॉम्पॅक्ट डिझाईन असलेलं वॉशर निवडणं खूपच फायद्याचं ठरतं. या वॉशरमध्ये पाण्याच्या प्रेशरनं आणि एजिटेशनच्या माध्यमातून फळं धुतली जातात आणि पुढं इन्स्पेक्शन चेंबरकडे पाठवली जातात. इन्स्पेक्शन चेंबरमध्ये फळ कन्व्हेयरच्या माध्यमातून पुढे जातात आणि त्याच्या कडेने उभे असणारे वर्कर खराब फळ असेल तर ते बाजूला काढतात.
सेमी ऑटोमॅटिक पद्धतीचा प्लांट जर तुम्हाला उभारायचा असेल तर तुम्ही इथे स्लायसिंग, कटिंग यासारखे ऑपरेशन सुद्धा ठेवू शकता, जे मॅन्युअली केले जातील. त्यानंतर दुसरं मशीन म्हणजे बेल्ट कन्व्हेअर. तुम्हाला संपूर्ण प्लांटमध्ये अनेक ठिकाणी बेल्ट कन्व्हेअर किंवा एलिव्हेटर लागणार आहेत. फळांना एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाणं किंवा उंचावर घेऊन जाणं यासाठी हे बेल्ट कन्व्हेअर मदतीचे ठरत असतात. त्यानंतर आंबा पल्पमधील सर्वात महत्त्वाचं आणि खऱ्या अर्थाने जिथं कार्य चालतं ते मशीन म्हणजे मँगो पल्पर. हे सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या फळांना सुटेबल असलं पाहिजे. या पल्परमध्ये कटर असतात जे आंब्याला लहान लहान आकारात कट करतात आणि त्याच्या चाळण्या त्याला पल्पमध्ये कन्व्हर्ट करण्याचं काम करतात. त्यामध्ये मोठी आणि छोटी अशा दोन चाळण्या असतात, त्यातून फायनली आंब्याचा पल्प बाहेर पडतो. एकदा का हा मँगोचा पल्प तयार झाला की त्याला साठवण्यासाठी स्टोरेज टँक किंवा मिक्सिंग टँकची गरज असते. शक्यतो या प्रकारच्या टाक्या सिलेंड्रिकल आकारामध्ये येत असतात, ज्याचा तळ म्हणजेच बॉटम हा कोनिकल आकाराचा असतो, जेणेकरून ज्या वेळेला साठवणूक टाक्यातून आपल्याला पल्प बाहेर काढायचा असेल त्यावेळेला ते सोपं जातं. तसंच या टाक्यामध्येच आपण जर कोणकोणते इन्ग्रेडियंट टाकायचे असतील तर ते सुद्धा ॲड करू शकतो, जसं की स्वीटनर, शुगर, ॲडिटिव्ज किंवा प्रिझर्वेटिव्ह. त्यानंतर या पल्पला पाश्चरायझेशन करण्यासाठी पाश्चरायझरमध्ये पाठवलं जातं. हे मशीन देखील अतिशय महत्त्वाचं असतं. हे पाश्चरायझर मशीन सुरुवातीला हळूहळू आंब्याच्या पल्पचं तापमान वाढवतं. सुरुवातीला तीस डिग्रीपासून पार आउटलेटपर्यंत नव्वद डिग्री हे तापमान जातं. पण इथं महत्त्वाची गोष्ट म्हणजे या मशीनला शक्यतो स्टीम वापरली जाते, जेणेकरून या पल्पवर त्याचा परिणाम होणार नाही किंवा जळकट वास या पल्पला लागणार नाही. एकदा का हे पल्प पाश्चराईज झालं की त्याला ओव्हरहेड इन्सुलेटर टँकमध्ये साठवलं जातं आणि इथपर्यंत घेऊन जाण्यासाठी सुद्धा इलेव्हेटर किंवा पंपचा वापर केला जातो. त्यानंतर मँगो पल्प प्रोजेक्टमध्ये लागणारं सर्वात महत्त्वाचं आणि शेवटचं मशीन म्हणजे फिलर होय. या फिलर मशीनला आपण स्टोरेज टँकच्या खाली लावू शकतो, जेणेकरून हा पल्प सहजरित्या त्यात घेतला जातो आणि पुढे त्याला पॅकेजिंग आणि स्टोरेजसाठी पाठवलं जाऊ शकतं. स्टोरेजपूर्वी देखील या मँगो पल्पला काही प्रक्रिया केल्या जात असतात. यामध्ये थंड करणं, गरम पाण्यातून कॅन काढणं यासारखे कार्य केले जात असतात. मित्रांनो, आता हे आंबा प्रक्रिया उद्योग कशा पद्धतीने कार्य करतं व त्यासाठी कोणकोणत्या गोष्टी किंवा मशिनरी लागतात हे जरी समजलं असलं तरी हा प्रकल्प उभारायचा कसा हे फार महत्त्वाचं असतं. हा प्रकल्प उभारण्यासाठी तुम्ही सगळ्यात आधी डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करायला पाहिजे, ज्या माध्यमातून तुम्हाला प्रोजेक्टसाठी अंदाजे किती खर्च येईल हे समजेल.
एकदा का खर्चाचा अंदाज आला की त्यासाठी लागणाऱ्या सर्व आवश्यक प्रक्रिया पार पाडून या युनिटचा शुभारंभ करायला घ्यायचा. पण त्यासाठी आवश्यक असणारी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पैसा. आता या पैशाच्या उभारणीसाठी तुम्ही अनेक मार्ग अवलंबू शकता. एकतर तुमचा स्वतःचा पैसा असू शकतो किंवा तुम्ही लोन देखील घेऊ शकता. तसंच शासन या प्रक्रिया उद्योगासाठी सबसिडी सुद्धा देत आहे. आपण नुकतीच काही दिवसांपूर्वी P M F M E बद्दलची व्हिडिओ आपल्या चॅनलवर पब्लिश केली होती. या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला आंबा प्रक्रिया उद्योगासाठी अर्ज करता येऊ शकतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही बँकेकडून लोन घेतल्यानंतर तुम्ही सबसिडीसाठी सुद्धा अर्ज करू शकता. यामध्ये तुमचे जुने प्रोजेक्ट असतील तरी देखील त्याच्या नूतनीकरणाकरिता अर्ज केला जाऊ शकतो किंवा नवीन आंबा प्रक्रिया उद्योग सुरू करायचा असेल तरी देखील अर्ज करता येतो. या अंतर्गत तुम्हाला पस्तीस टक्के पण पाच करोड रुपयांच्या मर्यादेत सबसिडी दिली जाते. M O S P I अर्थात मिनिस्ट्री ऑफ फूड प्रोसेसिंग इंडस्ट्रीच्या अंतर्गत P M F M E ही योजना चालवली जाते, जी अशा प्रकारच्या अन्न प्रक्रिया उद्योगांना अर्थसहाय्य करत असते. हा व्हिडिओ आपण वरील आय बटनावर क्लिक करून किंवा चॅनलवर जाऊन देखील बघू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नेहमीप्रमाणे कळवाच. शिवाय व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय जवान जय किसान.